तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझ्या अशा काही 13 ते 14 सवयी ज्यामुळे माझ्या आयुष्यात खरंच खूप बदल झाला आहे. त्याचबरोबर माझं डेली रुटीनमध्ये खूप बदल झाला आहे, स्वतःमध्ये खूप बदल झाला आहे. तर काय आहेत ते बदल, काय आहेत त्या सवयी, एक एक करून तुमच्यासोबत शेअर करते. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मजेत ना? I hope तुम्ही सगळ्या मजेत असणार, मजेतच राहा. तर चला जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हॅबिट नंबर 1, तर पहा, सकाळी लवकर उठा. तुम्ही जर उशिरा उठत असाल तर प्लीज ही सवय लावून घ्या, कारण की जेव्हापासून मी सकाळी लवकर उठायला लागली 5 वाजता, 4 वाजता, तेव्हापासून खरंच माझ्यामध्ये खूप बदल झाला आहे. माझ्या आयुष्यात खूप बदल झाला आहे, रुटीनमध्ये सुद्धा खूप छान असा बदल झाला आहे. खूप भारी वाटतं सकाळी उठल्या उठल्या फक्त पक्ष्यांचे आवाज आपल्याला ऐकायला येतात, त्यामुळे मन प्रसन्न होतं. इथे कोकिळेचा आवाज तुम्हाला ऐकवला, तुम्ही ऐकलाच असेल, आणि इतर पक्ष्यांचे सुद्धा आवाज ऐकायला येतात. गाड्यांचा वगैरे काहीच आवाज येत नाही, काहीच नाही. खूप भारी वाटतं, खूप प्रसन्न वाटतं. म्हणून सकाळी लवकर उठण्याची सवय लावून घ्या. एकदा तुम्ही उठायला सुरुवात केली लवकर की सवय लागून जाते, एवढं काही अवघड नाही. हॅबिट नंबर 2 बघूयात आपण, सकाळी उठल्याबरोबर फोन न वापरणे. आपण काय करतो, सकाळी जेव्हा उठतो तेव्हा अंथरुणामध्येच फोन घेऊन बसतो. 1-2 मिनटं म्हणता म्हणता आपण बरेचसे 10-15 मिनटं फोन घेऊन बसतो आणि फोन घेऊन बसल्यावर वेळ कसा जातो हे मात्र कळतच नाही. एक तुमचे 15 ते 20 मिनटं सहज असे निघून जातात आणि दिवस संपत आला की आपल्याला असं वाटतं की माझा वेळ कुठे गेला मला काही कळालंच नाही. त्यामुळे सकाळी फोन वापरण्याचं बंद करा. त्याचबरोबर आपण सकाळी आपण फोन हातात घेतल्या घेतल्या काय करतो, डायरेक्ट सोशल मीडियावरती जातो. मग त्या स्टोरीला असतील किंवा रील्स वगैरे असतील, काय होतं ना, तिथे आपल्याला निगेटिव्ह विचार असतील ते आपल्याला स्टेटस वगैरे दिसत असतात. मग तेच आपल्या माइंडमध्ये कुठेतरी दिवसभर चालत असतं, कारण की तुम्ही जे सकाळी बघाल, जे सकाळी ऐकाल तेच तुमच्या दिवसभर माइंडमध्ये चालू असतं आणि त्याच्या तिथपासूनच आपला दिवस खराब हा व्हायला लागतो. म्हणून सकाळी नेहमीच पॉझिटिव्ह गोष्ट करा, सकाळी फोन बघणे बंद करा. मान्य आहे की फोनमधून चांगलं शिकायला मिळतं, पण जेव्हापासून मी सकाळी सकाळी फोन बघायला बंद केलं आहे तेव्हापासून माझी सुरुवात ही खूप छान होते आणि खूप पॉझिटिव्ह गोष्टी आयुष्यात घडत आहेत. आणि माइंडमध्ये दिवसभर असा कुठलाही विचार त्या स्टेटसचा, त्या स्टोरीचा, त्या रील्सचा असा चालू नसतो. आणि खूपदा असं होतं की आपल्याला सोशल मीडियावरती खूप कमीदा आपल्याला देवाचे किंवा पॉझिटिव्ह विचार आपल्याला भेटतात. बऱ्याचदा आपण सकाळी सकाळी जेव्हा ओपन करतो ना सोशल मीडिया, तेव्हा आपल्याला सॅडच असे भेटतात. माझ्यासोबत तरी असं व्हायचं, पण मी तेव्हापासून फोन वापरायला बंद केला. सकाळचा तरी एक लिमिट फोनमध्ये मी आता ठेवलेली आहे. तर ही सवय तुम्हालाही असेल तर तुम्ही देखील बंद करा आणि नसेल ही सवय तुम्हाला तर खूपच छान.
हॅबिट नंबर 3 बघूयात आपण, योगा करणे. सकाळी उठल्याबरोबर योगा करणे. काय होतं, आपल्या महिलांना खूप सारे असे हे असतात, कंबरदुख, पाठदुख किंवा हाडे कमजोर होणे वगैरे. याने काय होतं ना, आपल्या मानसिक आरोग्यावरही परिणाम होतो. अशा परिस्थितीत महिलांसाठी योगा करणे म्हणजे खूप महत्त्वाचे आहे. काय होतं ना, या बदलांशी आपण जर योगा केला तर त्यामुळे काय होतं, ह्या सगळ्या आजारांना आपण लढा देऊ शकतो. त्यामुळे आपले शरीर देखील, योगामुळे आपले शरीर देखील मजबूत होते. त्यामुळे योगा करायचा. अगोदर मलासुद्धा योगा करणे म्हणजे चोचले वाटायचे, काही होत नाही, असंच उगीच लोकांकडे टाईम असतो म्हणून ते करतात, असं तसं काहीतरी वाटायचं. आणि त्यानंतर काय झालं ना, मला वजन कमी करायचं होतं, माझं वजन खूप वाढलं होतं. त्यानंतर मला एक जणाने सजेस्ट केलं की तू योगा कर, खूप फरक पडेल योगामध्ये वगैरे म्हणून, योगा केल्यानंतर. तर म्हटलं चला करून तरी बघूयात, एकदा तरी आपण ऐकूया त्यांचं. तर मी तेव्हापासून योगा करायला सुरुवात केली आणि तेव्हापासून खूप बदल झाला आहे. फक्त मी अगोदर सुरुवात म्हणजे मला सवय नव्हती योगाची, 2 मिनटापासून मी योगा करायला सुरुवात केली. आज मी 1 तास ते अर्धा तास मी योगा करते, म्हणजे एवढी सवय मला त्याची लागली आहे. आणि ज्या दिवशी मी योगा वगैरे करत नाही त्या दिवशी मला खूप आळसवाणं असं वाटतं. ज्या ज्या दिवशी योगा करते त्या दिवशी खूप फ्रेश वाटतं, खूप छान वाटतं. आणि योगा झाल्यानंतर स्वतः आरशात जाऊन अशी स्माईल देत असते, खूप भारी वाटतं. आता आपण हॅबिट नंबर 4 बघूयात, म्हणजे सकाळी उठल्याबरोबर देवपूजा करणे. काय होतं ना, हे संस्कार आपल्याला आपल्या आईकडून लागलेले असतात. तुमच्या घरात जर छोटे मुलं असतील, आपली आई काय करते हे बघूनच आपली लेकरंसुद्धा त्या गोष्टी करायला लागतात. ह्या सवयी जर आपल्याला असतील वेळेवर करण्याच्या, तर आपली मुलंसुद्धा त्या सवयी पुढे घेऊन जातात, त्यांनासुद्धा त्या सवयी लागतात. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या पूजा करायची म्हणजे कसं प्रसन्न वाटतं, छान वाटतं आपल्याला, घरसुद्धा प्रसन्न होतं आणि आपल्यालासुद्धा छान वाटतं. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या पूजा करा. तर आज माझ्याकडे फुलं होती, त्यामुळे फुलं वाहून घेतली आहेत मी. कधी कधी माझ्याकडे फुलं नसतात, पण मी अगरबत्ती का होईना, दिवा का होईना नुसता लावत असते. छान वाटतं मला, त्यामुळे मी ह्या गोष्टी करत असते. हॅबिट नंबर 5 बघा, पाचवी सवय अशी आहे माझी की जेवणाची तयारी अगोदरच म्हणजे अगोदरच करून ठेवायची, मील प्रिपरेशन. तर पहा, म्हणजे उद्या सकाळी मला काय बनवायचं आहे त्याची थोडीफार तयारी मी एक दिवस अगोदरच म्हणजे आदल्या रात्री मी करून ठेवते. जसं की शेंगदाणे भाजणे, त्याला शेंगदाण्याचं कूट वगैरे करून ठेवणे, काही मसाले काढून ठेवणे, लसूण वगैरे सोलून ठेवणे, अशी तयारी मी करून ठेवत असते. भाज्या स्वच्छ धुवून ठेवणे वगैरे, म्हणजे कसं सकाळी उठल्या उठल्या आपल्याला गडबड लागत नाही. आपण पटकनी भाज्या धुतलेल्याच असतात, पटकनी चिरू शकतो. भाज्या धुवायच्या सकाळी आपल्याला राडा हा होत नाही. आता आपण हॅबिट नंबर 6 बघूयात.
कुटुंबासोबत वेळ घालवणे. तर पहा काय होतं ना, जेव्हा जेव्हा माझ्या मिस्टरांना टाईम असतो तेव्हा तेव्हा आम्ही खाली राऊंड मारायला जातो किंवा तेव्हा तेव्हा आम्ही काही गेम्स वगैरे खेळत असतो आणि छान अशा गप्पा मारत असतो. मग घरात असो किंवा बाहेर सोसायटीमध्ये फिरायला गेलो तेव्हा असो, याने काय होतं ना, म्हणजे दोघांमधला जी बॉन्डिंग असते ती अजून वाढते आणि खूप छान अशी होते. Habit number 7, personal care, personal hygiene maintain ठेवणं. तर पहा, प्रत्येकाला वाटतं मी सुंदर दिसावं, मी प्रेझेंटेबल राहावं, पण काय होतं ना, आपल्याकडून गृहिणीकडून आपण ते 2 मिनटं स्किन केअरला मात्र देत नाहीत. बघा, खूप जास्त वेळ लागत नाही, 2च मिनटं लागतात आणि तेच आपण देत नाही. सुंदर दिसावं, सुंदर राहावं असं वाटत असेल ना, तर हे 2 मिनटं द्या, खूप छान होतं. स्किन केअर केल्याने आपली स्किन ग्लो करते, आपल्या स्किनवरती खूप लवकर बघा बऱ्याचशा लेडीजला प्रॉब्लेम चालू असतात स्किनचे वगैरे, तर स्किन केअर त्या करत नाहीत म्हणून स्किनचे प्रॉब्लेम चालू होतात, सुरकुत्या वगैरे लगेच चेहऱ्यावरती पडतात. म्हणून सकाळी लगेच कामाला न लागता आपण आपले थोडंसं का होईना स्किन केअर आपण हे केलंच पाहिजे. तर थोडंसं मॉइश्चरायझर वगैरे लावणं अशा गोष्टी आपण केल्याच पाहिजे. केस धुतले तर सिरम वगैरे वापरणं आणि छान परफ्यूम वगैरे मारणं. गरजेचं नाही आहे बाहेर जाताना परफ्यूम मारा, घरात असतानासुद्धा आपण परफ्यूम मारायचा. स्वतःला छान वाटतं, प्रेझेंटेबल राहावं असं वाटत असेल तर ह्या गोष्टी तुम्ही जरूर करा. त्याचबरोबर हायजीन मेंटेन ठेवायची म्हटलं की बऱ्याच गोष्टी येतात, त्यामध्ये नेल्स वगैरे असतील त्याला छान शेप वगैरे देणं, याने कॉन्फिडन्स खूप आपला वाढतो पर्सनल केअर केल्याने, पर्सनल हायजीन मेंटेन ठेवल्याने. त्यानंतर हॅबिट नंबर आपण 8 बघूयात, स्वतःसाठी वेळ द्या. तर तुम्हाला दिवसभरामध्ये 1 तास मिळेल, अर्धा तास मिळेल, जेवढा वेळ मिळेल तेवढ्या वेळामध्ये मोबाईल न बघता तुम्हाला ज्या आवडणाऱ्या गोष्टी आहेत, जे तुमचे छंद आहेत ते तुम्ही जोपासा, त्याला तुम्ही हे करा. म्हणजे काय होईल, तुमचा जो चिडचिडपणा आहे तो सगळा तुमचा कमी होईल आणि आपल्याला आपल्या आवडणाऱ्या गोष्टी केल्या ना की खूप छान वाटतं, खूप भारी वाटतं. त्यामुळे ह्या गोष्टी मी करत असते. काय होतं ना, यूट्यूबमुळे ना खूप डिमोटिवेट होतं, कारण की व्ह्यूजच भेटत नाही. पण अजून कुठल्या गोष्टी असतात आपल्या महिलांसाठी खूप, त्याच्यामुळे आपण खूप डिमोटिवेट होत असतो, खूप खचून गेलेलो असतो. पण तुम्ही जर तुमचे छंद जोपासले, तुम्ही स्वतःला बिझी ठेवलं तर त्या गोष्टींकडे तुमचं लक्ष जाणार नाही, जेणेकरून तुम्ही तुमचे छंद जोपासता, त्यामुळे तुम्हाला त्या गोष्टींचा एवढा काही ताण येणार नाही. किंवा आपल्या आयुष्यात असे काही लोकं असतात ते स्वतःचंच खरं करतात, आपलं अजिबात ऐकत नाही, अशा लोकांपासून आपल्याला खूप त्रास होतो. तेव्हा तुम्ही तुमचा छंद जोपासा, म्हणजे तुम्हाला त्रास होणार नाही, स्वतःला तुम्ही त्रास करून घेणार नाहीत. जो काही आपला चिडचिडपणा घरामध्ये होत असतो, जेव्हा आपण आपले छंद जोपासायला लागतो ना तेव्हा आपला चिडचिडपणा हा घरामध्ये होत नाही. तर ही गोष्ट तुम्ही नक्कीच करा. अर्धा तास द्या, 1 तास द्या, 20 मिनटं द्या, पण स्वतःचा छंद जोपासा. तुम्हाला काय आवडतं त्या गोष्टी करा, म्हणजे तुमची चिडचिड होणार नाही.
मला की नाही अगोदर यूट्यूबमुळे ना खूप डिमोटिवेट व्हायचं. असं वाटायचं की जाऊ दे, एवढी मेहनत करून पण आपल्याला व्ह्यूज भेटत नाहीत, एवढे छान व्हिडिओ, एवढ्या टिप्स शेअर करून पण आपल्याला छान छान टिप्स शेअर करून पण आपल्याला व्ह्यूज भेटत नाहीत, जाऊ दे नको व्हिडिओ टाकायला, काय भेटतं वगैरे. खूप मोटिवेट व्हायचे मी अगोदर. पण ना नंतर मग मला ही सवय लागली स्वतःसाठी वेळ द्यायसाठी, स्वतःचे छंद जोपासायला लागले. त्याच्यामुळे ना माझा जास्त त्याच्याकडे आता विचार जात नाही. त्यामुळे स्वतःसाठी वेळ देणं हे खूप गरजेचं आहे. हॅबिट नंबर आपण 10 बघूयात. तर पहा, जेवणाच्या 1 तास अगोदर पाणी प्यायचं आणि जेवणाच्या अर्ध्या तासानंतर पाणी प्यायचं. याने जो काही माझा ॲसिडिटीचा त्रास आहे तो माझा कमी झाला आहे. बघा, बऱ्याचदा आपण बऱ्याचशा जणांकडून ऐकतो की जेवण पचनच होत नाही, अन्नपचन वगैरे होत नाही, त्याच्यामुळे मला त्रास होतो. तुम्हाला हा त्रास असेल तर जेवणाच्या एक असेल किंवा नसेल तरीही तुम्ही 1 तास अगोदर पाणी प्या आणि जेवणाच्या अर्ध्या तासानंतर पाणी प्या. आपल्या शरीराला फक्त 80% अन्नाची गरज आहे आणि 20% आपल्या शरीराला पाण्याची गरज आहे. त्यामुळे ही सवय तुम्ही स्वतःला लावून घ्या, म्हणजे घ्याच. खूप फरक पडतो आपल्या शरीरामध्ये. वजन कमी करायचं असेल तर हा रूल तुम्ही नक्कीच फॉलो करा. हॅबिट नंबर 11 आपण बघूयात. गार्डनिंग करा, झाडे लावा. म्हणजे काय होतं ना, आपल्या घरातली जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे ती बाहेर जाते. झाडं लावल्याने आपल्याला प्रसन्न वाटतं, घर प्रसन्न राहतं आणि छान वाटतं. जेव्हा आपण झाडं लावतो आणि बिया वगैरे लावतो, त्यानंतर उगवतात काही दिवसाने, तो जो सुख असतं ना ते डोळ्यांनी बघण्याचं खूप भारी असतं, खूप भारी वाटतं. जेव्हा जेव्हा मी म्हणजे झोपेतून उठते तेव्हा मी माझ्या सकाळी डायरेक्ट इकडे गॅलरीमध्ये येते आणि माझे झाडं बघत बसते. त्यांच्याकडे बघितलं ना की खूप भारी वाटतं, शांत वाटतं, रिलॅक्स वाटतं. त्यामुळे तुम्हाला जागा नसेल झाडं लावायला वगैरे, घरात का होईना छोटेसे इंडोर प्लांट्स असतात ते देखील लावा, खूप भारी वाटतं. तुम्ही म्हणाल आजीला का दाखवते, तर माझ्या ह्या काही सवयी आहेत म्हणजे लागलेल्या मला अगोदरच्या, त्या माझ्या सगळ्या मला माझ्या आजीकडून लागलेल्या आहेत. म्हणजे बघा, जे आपण करतो ती आपली मुलं करतात. त्यामुळे मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवत आहे. त्यामुळे माझ्या काही सवयी, बऱ्याचशा चांगल्या सवयी माझ्या आजीकडूनच मी शिकलेलं आहे. कारण की ती जे सवयी तिला ज्या आहेत, तिला आराम करायला अजिबात आवडत नाही, तिला काम करायला आवडतं. हॅबिट नंबर 12 आपण बघूयात. रोज क्लिनिंगसाठी 5 मिनिटे द्या. तुम्ही म्हणाल 5 मिनिटामध्ये काय होतं, तर मैत्रिणींनो 5 मिनिटामध्ये बऱ्याचशा गोष्टी क्लीन होतात. बघा, आरसा क्लीन करायला मला कितीसा वेळ लागेल, एखादं 2 मिनिट लागतो. पण आपण काय करतो, आपल्याला दिसतं ते घाण आहे पण आपण ते करत नाहीत, कारण ते आपल्याला आळस भरलेला असतो. पण हा विचार करा की अरे कितीसा याला वेळ लागणार आहे, 2 मिनिटामध्ये हे काम होऊन जाईल. मी काय करते, 5 मिनिटाचा अलाराम लावते आणि जेवढं होईल काम 5 मिनिटामध्ये क्लिनिंगचं, रोज मी माझ्या घराला 5 मिनटं क्लिनिंगसाठी देते, म्हणजे डस्टिंग वगैरेसाठी देते. त्यामुळे घरामध्ये धूळ वगैरे नसते, घर नेहमी स्वच्छ असतं.
आता 5 मिनिटाचा वेळ हा वाढला आहे जरा, कारण की ही सवय मला खूप दिवसापासून लागली आहे. तुम्हीसुद्धा अशी सवय लावून घ्या. हॅबिट नंबर आपण 13वी आपण बघूयात. आपण जे काही करतो म्हणजे दिवसभराचं वगैरे त्याची डायरीमध्ये तुम्ही नोंद करू शकता, नोट करू शकता दिवसभराची. मी काय करते, डायरी तरी नाही लिहित मी रोजची, पण ही माझी एक लँग्वेज आहे म्हणजे असते ना स्वतःची, ते मी कॅलेंडरवरती लिहून ठेवते. जेव्हा महिना माझा भरेल तेव्हा मला हे जेव्हा मी बघते ना, मला खूप सुखद असं वाटतं आणि मी डिमोटिवेट होत नाही की माझं आजचं एवढं काम बाबा झालेलं आहे. त्याच्यामुळे ही सवय तुम्ही लावून घ्या. काय होतं ना, याने मला असं वाटत नाही की माझा, बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की माझा वेळ कुठे गेला, आजचा दिवस कसा गेला कळालंच नाही. पण ह्या गोष्टी मी जेव्हा लिहून ठेवते ना, तेव्हा मला माहिती असतं की माझा वेळ इथे इथे गेला आणि आजचा माझा दिवस खूप छान गेलेला आहे, आज माझे हे हे काम झालेले आहेत. हॅबिट नंबर 14वी आपण बघूयात. रात्री लवकर झोपा. म्हणजे काय होईल, तुम्ही जर लवकर झोपलात तर तुमची मुलंही लवकर झोपतील, त्यांनाही सकाळी स्कूलला वगैरे जायचं असेल त्यांना लवकर जाग येईल आणि त्यांना उठवण्यासाठी तुम्हाला परेशानी होणार नाही. आणि लवकर झोपणे, लवकर उठणे हे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे, त्याच्यामुळे लवकर झोपा. रात्रीचं आपण एक एक दोन दोन वाजेपर्यंत फोन बघत बसतो, ही अत्यंत चुकीचं आहे. आपल्या डोळ्यावरती खूप परिणाम होतात वगैरे. तर त्याच्यामुळे रात्रीचं फोन न बघता रात्री लवकर झोपा. मी 10:30 11च्या मध्ये झोपते, तेही लेट होतं कारण की एडिटिंग वगैरे करायचं असतं म्हणून. आणि बऱ्याच जणांना जमत नाही लवकर डिनर करणे आणि लवकर झोपणे. त्याच्यामुळे तुम्हाला जर जमत असेल तर नक्कीच तुम्ही ही सवय स्वतःला लावून घ्या. बरेच जण नाही म्हणजे असतात ना, लेट घरी येतात वगैरे, त्यामुळे जमत नाही, पण आपल्याला जमतंय ना, तर मग तुम्ही ही चांगली सवय स्वतःला लावून घ्या. जी सवय तुमच्या मुलांनासुद्धा लागेल लवकर झोपण्याची आणि ते रात्र रात्रभर फोन पाहत नाही बसणार. म्हणजे आत्ताची छोटी छोटी मुलंसुद्धा रात्री 12 1 1 आपण तर पाहतोच, आपलीच सवय आपल्या मुलांना लागलेली असते. त्यामुळे तर अशा काही सवयी होत्या माझ्या 13-14, त्या तुमच्यासोबत मी शेअर केल्या आहेत. याच्यामुळे माझं खरंच आयुष्य खूप बदललं आहे, रुटीनमध्ये खूप बदल झाला आहे, स्वतःमध्ये खूप बदल झाला आहे, खूप पॉझिटिव्ह असं आता आहे आयुष्य चालू. तर कशा वाटल्या माझ्या आजच्या ह्या सवयी मला नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि प्लीज व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला काहीतरी शिकायला मिळालं असेल मैत्रिणींनो, तर प्लीज कमेंट करून कळवा, कारण की तुमच्या एका कमेंटची मी वाट पाहत असते. कारण की तुमच्या कमेंट मला नेक्स्ट व्हिडिओ बनवण्यासाठी अजून प्रोत्साहित करत असतात, त्यामुळे कमेंट करत जा. आणि नवीन असाल, सबस्क्राईब नसेल केलं तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नवीन नवीन टिप्स मी शेअर करत असते, त्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. सध्यासाठी बाय बाय.